Parbhani जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपच्या महिला आमदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांना नुकतंच या ठिकाणी राज्यमंत्री पद दिलं, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. दरम्यान जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रात 25 डिसेंबर रोजी दौरा आयोजित करण्यात आलेला आहे. दरम्यान या ठिकाणी कोक परिसरात दिदी आलेले आहे. आपण बघणार आहे या ठिकाणी कोणते कार्यक्रम आहे.
खरं तर राज्यमंत्री म्हणून जी मला संधी मिळाली ती फक्त तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मिळाली. या गावामध्ये, जिंतूर तालुक्यामध्ये, सेलू तालुक्यामध्ये अनेक बाबांचे सहकारी आहेत की ज्यांनी 85 पासून बाबाच्या सोबत आणि स्वप्न बघितलं की आपला मित्र, आपले साहेब मंत्री झाले पाहिजे. पण केवळ तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे आज हे स्वप्न मला जे मंत्रीपद मिळाले त्यामुळे पूर्ण झाले. आणि मागची 5 वर्ष साहेबांची लेक म्हणून, तुमची लेक म्हणून, बहीण म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला संधी दिली. त्या 5 वर्षात मी प्रामाणिक काम केलं. एक लेक म्हणून, कुटुंबातली तुमच्या व्यक्ती म्हणून प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहावं आणि अडचणीला मला मदतीला धावून येता यावं, प्रत्येकाच्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळावं, शेतकऱ्यांच्या विजेच्या अडचणी दूर करता याव्या यासाठी मी प्रयत्न केला. परंतु आता या दुसऱ्या टर्ममध्ये भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाने म्हणजे नरेंद्र मोदीजींनी, अमितभाई शहांनी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांनी, मी दुसऱ्याच टर्मचे आमदार आहे. 132 आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत, पण तुमच्या दिदीला संधी दिली आहे की ह्या परभणी जिल्हा आणि मराठवाड्याच्या प्रत्येकाचा आयुष्यामध्ये काहीतरी चांगला बदल मी घडवू शकेल. माय माऊल्यांना मला सांगायचे, तुमच्या एका मताच्या आशीर्वादामुळे आज राज्याची महिला बाल विकास मंत्री म्हणून मला संधी मिळाली. सार्वजनिक आरोग्य, की प्रत्येक कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे. ऊर्जा खातं सुद्धा आपल्याकडे, म्हणून लाईटच्या काही शंका असतील त्या सुद्धा काही दिवसांमध्येच आपण दूर करून घेऊया. आणि जे काही खाते मला मिळाले जिंतूर सेलूच्या विकासासाठी तर कुठं कमी पडणारच नाही, कारण की तुम्ही बघितलं मागच्या 5 वर्षामध्ये पण मी प्रयत्न केले, राहिलेली सगळे कामं ह्या वर्षभरामध्ये आपण पूर्ण करून घेऊ. पण मला फक्त जिंतूर सेलूचं नाही, परभणी जिल्ह्याचं नाही, तर महाराष्ट्राच्या पण अनेक गावांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये मला प्रवास करायला लागणार आहे. अनेकांच्या अपेक्षा आहे दीदी घरी यायला पाहिजे, मला पण आवडणार आहे सगळ्यांच्या घरी यायला, परंतु जसजसा मला वेळ मिळेल तशा पद्धतीने मी तुमच्या प्रत्येकाच्या घरी येईल. आणि आज खास कोक हे गाव निवडलं, कारण की या गावात मी पहिल्यापासून बोर्डीकर परिवाराला कुटुंबाप्रमाणे साथ दिलेली, पहिल्यापासून मी दिलेली आहे. आता या निवडणुकीमध्ये तरी थोडंफार इकडं तिकडं झालं असणार, पण पुढच्या वेळेस निश्चित हे गाव तन मन धनाने एका विचाराने बोर्डीकर विचारासोबत भाजपासोबत राहील ही अपेक्षा व्यक्त करते. आणि तुम्ही दाखवलेल्या विश्वासाला कधीच कमी पडणार नाही. तुम्ही जी अपेक्षा कराल त्या अपेक्षा जास्त अपेक्षा पूर्ण करण्याचा मी शब्द तुम्हाला आज या ठिकाणी देते. असंच प्रेम तुमच्या सर्वांचं माझ्या पाठीशी राहावं. कुछ करू, ज्या पण गावकऱ्यांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण येणाऱ्या दिवसामध्ये करू. पंचक्रोशीतून बरेच सरपंच आलेले, सगळे गावकरी मंडळी आले, नागपूरला पण बरेच जण आले. मी म्हणाले नका येऊ रे बाबा इतक्या लांब कशाला, परंतु एवढं प्रेम राहवलं नाही प्रत्येकाला. पण सगळ्या आपल्या गावातल्या ज्या काही अडचणी असतील, आपल्या जिंतूरच्या असतील, जिल्ह्यातल्या असतील, त्या सगळ्या अडचणी दूर करण्याची ताकद तुम्ही मला दिलेली आहे. ती ताकद कधीच कमी पडू देणार नाही. प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण करेल, कुठलीही अडचण तुम्हाला येऊ देणार नाही. हाच शब्द तुम्हाला या ठिकाणी देते आणि मनापासून आभार मानते की अशाच पद्धतीने तुमचा विश्वास प्रेम माझ्या पाठीशी राहू द्या. ही लेक कधीच कुठं कमी पडणार नाही. जी अपेक्षा माझ्या नेतृत्वाने माझ्याकडून केलेली आहे, कदाचित ती अपेक्षा सुद्धा आपण केली नसेल, त्यापेक्षा जास्त काम करून तुम्हा सगळ्यांचं समाधान करेल एवढंच बोलते, थांबते. धन्यवाद.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपच्या महिला आमदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांना नुकतंच या ठिकाणी राज्यमंत्री पद दिलं, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. दरम्यान जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये आज त्यांनी जिंतूर विधानसभा क्षेत्रात पाऊल ठेवतात त्यांनी कोक या ठिकाणी भेट दिलेली आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच वहीद खान पठाण तसेच हमीदभाई हे गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी लड्डू तोळा करण्यात आलेला आहे. दरम्यान नुकताच आमदार मेघना दिदी या ठिकाणी गेलेला आहे. दरम्यान आपल्यासोबत बोलण्यासाठी सरपंच वहीद खान पठाण आहेत.
महिला आमदार म्हणून मंत्री राज्यमंत्री करण्यात आला दिदीला. त्यानंतर पहिल्या विधानसभामध्ये आमचा गाव पहिल्या अगोदर घेतला दिदीनं, त्यांना मान दिला आमच्या गावाला. त्याच्यामुळे आम्ही त्यांचा आज ग्रामपंचायतच्या वतीने लाडू तोळा करण्यात आला. त्यानंतर मी दिदीचा आभार व्यक्त करतो. मध्ये दिदीनं आश्वासित केलं की कोणतीही निधीची तुम्हाला कमी पडू देणार नाही, त्याचं आश्वासन देऊन गेले.
दीदी कोक को आए थे हमीद पठान, उनके जो बेटे हैं वो सरपंच वहीद पठान, उन्होंने जो है तो दीदी का आज कोक के अंदर सत्कार किया है और जो है तो लड्डू में तोला है उनको। और बहुत ज्यादा संख्या में पब्लिक हमारे कोक के अंदर अतराफ के खेड़ों में से भी थी और जो है तो बड़ा खूब सत्कार हुआ है दीदी का। तो जैसे हम शुक्र अदा करते हैं गांवकारी का कि सबने जो है तो मिलकर बहुत बड़ा बड़ा सत्कार किया है, सहकार्य किया है हमको सबको।
कोक परिसरामध्ये आताच गावकर यांना भेट दिलेली आहे. या ठिकाणी लड्डू तोळा करण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी या पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थांनी सकाळी 6 वाजल्यापासून या ठिकाणी एकच गर्दी केलेली होती. प्रचंड संख्येने जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. दरम्यान राज्यमंत्री झाल्यानंतर जिंतूर शहरामध्ये प्रथमच आल्यामुळे जिंतूरकरांच्या आशा उज्ज्वलित झालेल्या आहे. जिंतूर तालुक्यातील मुडा व बोर्डी या जन्मगावी जाऊन त्या ठिकाणी मंदिरात दर्शन घेणार आहे. दरम्यान दुपारच्या सुमारास जिंतूर शहरात या ठिकाणी नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान आज ते दिवसभर या ठिकाणी जिंतूर शहरातील नेमगिरी परिसरात देखील जाणार असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.